मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्या भेटीनंतर एक महाराष्ट्रामध्ये एक नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. आपण जर पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर कुठेतरी धनंजय मुंडे यांचं देखील नाव समोर यायला लागलं. त्यानंतर आपण जर पाहिलं तर सुरेश धस यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिक कराड असेल किंवा या ठिकाणी धनंजय मुंडे असेल यांचे नाव पुढे आले होते. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वादाचं ठिणगी पेटलेली होती आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक कडाडीचा विरोध धनंजय मुंडे यांना पाहायला मिळाला होता मराठा समाजाकडून. मात्र सुरेश धस यांच्या भेटीनंतर नेमकं आता मराठा बांधवांमध्ये काय चर्चा आहे त्याच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. तर आपण जर पाहिलं तर एक मोठा आंदोलन परभणी प्रकरण असेल किंवा बीडचं प्रकरण असेल, यामध्ये हे प्रकरण पेटत असताना आताच सुरेश धस यांनी धनंजय मुंडेची भेट घेतली आणि एक नव्या वादाला तोंड फुटलेला आहे. म्हणजे कुठेतरी मॅनेज झाले असं देखील चर्चा आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. या महाराष्ट्रामध्ये खरंच लोकशाही आहे का, या भारतामध्ये लोकशाही आहे का, हा आम्हाला पडला पहिला साधा सरळ प्रश्न. याचं कारण असं आहे, 2 महिने झाले या आमच्या भावाची हत्या होऊन, निर्घृण हत्या झाली, अपहरण झालं, खून झाला, निर्घृण खून केला. ही फार वेगळी घटना आहे आणि अजूनही सरकार फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवायला तयार नाही. आणखी या केसमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची निवड नाही. कुठेतरी सरकारच्या भूमिकांना संशय येतोय. त्यामुळे मी सर्वप्रथम या राज्य सरकारचा जाहीर आणि तीव्र निषेध करतो. दुसरा विषय असा की हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण दबलं होतं, पण सन्माननीय संघर्ष म्हणून जरांगे पाटील यांच्या भूमिकेमुळंच हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. आणि या प्रकरणात जर धार आली असेल तर ते सन्माननीय आमदार सुरेश धस यांच्यामुळे धार आलेली आहे.
म्हणून तुम्ही धार आली सांगताय, पण जरांगे पाटीलच म्हणताय स्वतः की त्यांनी भेट घेतली म्हणजे कुठेतरी त्यांनी पाठीसुरा भूपातीचं काम केलंय म्हणून.
एक लक्षात ठेवा, ते त्यांच्या जिल्ह्याचा विषय आहे. धनंजय मुंडेचं ऑपरेशन झालं असं त्यांना सांगतात. आणि साहजिक आहे, भारतीय संस्कृती आपली, आपण एक पण विचार तब्येत कशी काय, त्या हिशोबाने विचारलं गेलं, तब्येत विचारला. तब्येत विचारलं जाणं म्हणजे मॅनेज होणं असं आम्हाला वाटत नाही. तब्येत विचारलं जाणं म्हणजे गद्दार होणं असं आम्हाला वाटत नाही. ज्या माणसाने प्रकरण पूर्ण बाहेर काढलं, विधानसभेत आवाज उचलला, तो माणूस गद्दार कसा होऊ शकतो? तुम्ही सुरेश अण्णा स्टेटमेंट परत एकदा वाचा. पहिले ते भेटलेले आहेत, परंतु शेवटी ते म्हणतात की सरपंचाच्या कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत आणि त्याला आरोपींना फासावर लटकेपर्यंत मी शांत बसणार नाही. त्याचं आम्ही समर्थन करतो त्या स्टेटमेंटचं.
बरोबर आहे, तुम्ही सांगताय. मात्र ही सगळी दोघांची भेट जी बावनकुळे यांनी घडवून आणली आणि तब्बल 4.5 तास चर्चा झाली. रात्रीच्या वेळेस ही भेट.
विषय असा आहे, 4.5 तास हो किती तास हो, या भेटीबद्दल मला बोलायचं नाही. जर सुरेश अण्णा धस पक्षश्रेष्ठीच्या दडपणाखाली मॅनेज होत असतील, शांत बसत असतील, परंतु आमचे संघर्षयोद्धा, आमचं नेतृत्व, समाज नेतृत्व खंबीर आहे आम्हाला न्याय द्यायला. आम्ही कालही जरांगे पाटलाच्या पाठीशी होतो, आजही जरांगे पाटलाच्या पाठीशी आहोत आणि उद्याही जरांगे पाटलाच्या पाठीशी राहू.
पाठीशी राहू म्हणताय मात्र, पण एक नवीन वाद हा ठिकाणी कारण की आपण जरांगे पाटील स्वतः म्हणतात की एवढी निर्घृणपणे हत्या संतोष देशमुख यांची करण्यात आली, तुमची इच्छा तरी कशी त्यांची भेट घेण्यात आली, जसं ते सरळ म्हणले.
नाही नाही, इच्छा कशी म्हणजे काय माहिती आहे का? हे बघा, ते पहिले जुने सहकारी होते, आताही आहे आणि हेच नाही, आज फक्त भेटले ते आज दुखतंय, दुःखामध्ये कोणीही सामील होत असतं म्हणून ते त्यांना बघण्यासाठी गेले. पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी याच्या अगोदर त्यांची प्रकरणं बाहेर नाही काढलीत. या संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येमागे ज्यांच्या ज्यांचे हात होते यांना सगळ्यांना जे ओपन केलं आणि जे आज बाहेर आले त्यांच्यावर जी कारवाई होती याला कारणीभूत सुरेश अण्णा धस आहे. म्हणून पण एक आजच आपण तर्क नाही लावू शकत, आजच तर्क नाही लावू शकत त्या गोष्टीला की अण्णा जरांगे पाटील बी जे बोलले असतील, कारण जरांगे पाटील म्हणजे हुशार माणूस आहे, ते का बोलले असतील हे येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच सांगेल, इथंच तुमच्याच माध्यमातून सांगेल की जरांगे पाटील का बोलले होते, त्याचं कारण नंतर सांगतोच. पण सुरेश अण्णांना सुद्धा त्यांनी आता सांगितलंय, अण्णा तुम्ही आतापर्यंत तुम्ही कधीच एवढ्या मताने निवडून नाही आले, ते यावेळेस आले, कशामुळे आले, मग तुम्ही आज जे लावून धरलंय हे असंच कंटिन्यू पुढे लावून धरा. आणि त्यांनी सुद्धा स्वतः सांगितलंय की बाबा जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्याच्यामुळं त्यांच्यावर संशय घ्यायचा प्रश्न येते.
बरोबर, संशय घ्यायचा प्रश्न तुम्ही म्हणताय, मात्र या ठिकाणी तुकाराम चौकामध्ये लक्ष्मण हाके यांची एक या ठिकाणी सभा पार पडली, त्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं होतं की जरांगे पाटील यांना संपवण्यासाठी सुरेश धस यांना पुढे आणलं जातं.
हाके कोण, हाके हाके कोण, कुणी उठल कुणी काही बोलल, हाकेला आम्ही मोजत नाही, ओळखत नाही, त्याच्यामुळे तो काय बोलला त्याला महत्व नाहीये.
पण जरांगे पाटील एवढे का मग एवढ्या कडक विरोध भेट झाली
तुम्हाला तेच सांगितलंय, येणाऱ्या काळात तुम्हाला सांगेल, इथंच सांगेल की जरांगे पाटील असे का बोलले ते, आज नाही सांगत, नंतर सांगेल तुम्हाला भविष्यामध्ये 100% पुढे येईल ना का बोलले ते, आणखी एक तुम्हाला 2-4 दिवसामध्ये समजेल.
म्हणजे पुढे येईल समजाय. 4.5 तास चर्चा करतोय माणूस, किंवा आपण एखाद्या भेटायला गेलो तर आपण 5-10 मिनिटं चर्चा करू शकतो, मग 4.5 तास म्हणजे काय चर्चा झाली असेल ते धस सांगत नाही पुढं, फक्त मी भेट घेतली तेवढं सांगताय.
लक्षात घ्या, ते सत्ताधारी पक्षाचे लोक आहात. 4.5 तास बैठक झाली हे आम्हाला कोणी सांगितलं? बावनकुळे साहेबांनी सांगितलं. त्यांची राजकीय चर्चा असू शकते. ज्याच्यात एक ऑपरेशन झालेला माणूस 4.5 तास बसू शकतो का त्यांच्या शेजारी? सगळ्यात पहिला मुद्दा.
हां
त्यांचं काय बोलणं झालं हे येऊन समोर सांगावं कॅमेऱ्यासमोर. 4.5 तास बैठक झाली, 4.5 तास बैठक झाली हे सांगा. तुमची राजकीय चर्चा झाली असं आम्हाला त्याच्याशी काही घेणदेण नाही आहे.
हां म्हणजे
आणि धस साहेब तिथं भेटायला गेले असतात तेव्हा त्यांचे राजकीय विचार निघाले असतात, त्यांच्या जिल्ह्यातले काही कामं असतात, ते बोलले असतात 4.5 तास. पण तिथं जाऊन धस असं म्हणले का नाही नाही आता मी तुमच्याच सोबत आहे असं कुठं बोललेलं दाखवलंय का कोणी?
बरोबर, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की बावनकुळेचं गुमराह जेव्हा करताय संभ्रम निर्माण करताय म्हणून असं तुम्हाला म्हणायचं?
बावनकुळे साहेबांनी थेट सांगितले, 4.5 तास बैठक झालती, कशावर झालती हे बोललेच नाही. त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं बोलणं राजकीय असू शकतं. आणि धस साहेबांनी गेल्या 2 महिन्यापासून अहो शेकडो मराठ्याचे आमदार असताना एक धस मराठ्याचा तिथं बोलायला उठला. आज फक्त बैठक दाखवायची आणि त्याच्या विरोधात जायचं हे काही मला पटण्यासारखं वाटत नाही.
बरोबर. काल धसांनी काय शंका व्यक्त केली, जे आम्ही भेटलोय कोणी काही समोर आणलं कोणी म्हणे, अशी त्यांनी शंका व्यक्त, कोणतरी आहे म्हणजे त्याला शोधतोय म्हणे, त्याचा मी पाठपुरावा करतोय म्हणे, तर त्यांनी अशी शंका व्यक्त केली, ही काढले कोणी बाहेर?
मुळामध्ये मला एक सांगायचं आहे की खरंच राजकारण फार सर्वसामान्याच्या बुद्धीच्या आणि आकलनाच्या पलीकडे असतं. मूळ मुद्द्यावर लक्ष कसं विचलित करायचं हा खूप मोठा डाव असतो राजकारण्यांचा. की चांगलं चालू आहे ना राज्यामध्ये, तपास व्यवस्थित विवेक धरलेला आहे, आरोपी अटक, एक आंधळे फक्त फरार आहे, तर ते जरांगे पाटलाच म्हणा त्याला लवकर अटक करा नाही तर तो पुरावे नष्ट करील. हे सगळं चालू असताना मूळ लक्ष, मूळ उद्देशाहून, मूळ घटनेपासून लक्ष कसं विचलित करायचं हे राजकीय लोक याच्यात पटायत असतात. त्यामुळे याच्यात मला जास्त बोलायचं नाही. मी पुन्हा सांगतो, सर्व मराठा समाज आणि सन्मान्य संघर्ष मनोज जरांगे पाटील सक्षम आहेत देशमुख कुटुंबांना न्याय द्यायला.
पाटील, माझा तुम्ही बोलून घ्या. माझं म्हणणं हे होतं बाबा की या ठिकाणी ही गोष्ट कोणी लीक केली, हे ती भेट ही गुप्त भेट होती का मग ही, असं म्हणायचं होतं का धसांना?
नाही, गुप्त भेट असते तर बावनकुळे बोललेच असते गुप्त भेटीबद्दल. परंतु तुम्ही आता जे विचारला प्रश्न की बाबा जरांगे पाटला संपवायचा डाव, एक लक्षात ठेवा, जरांगे पाटील सूर्य आहेत, सूर्य झाकत नसतो कधी.
मग शंका का व्यक्त करतात?
जरांगे पाटील काय आहेत हे समाजाने मान्य केलेले आहे. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतः शरीर चाळणी करून घेणं सोपं नाही. त्यामुळं याला संपवायचं त्याला संपवायचं हे डोक्यातून काढून टाका.
बरं बरं बरं
जरांगे पाटील सूर्य आहेत आणि त्यांच्यावर बोलणं म्हणजे सूर्यावर थुकासारखं आहे.
बरं.
सूर्य थुंकायला गेलं थुंकी आपल्या अंगावर पडते, अशीच प्रतिमा जरांगे पाटलाची झालेली आहे.
कुठेतरी असं वाटत नाही का बाबा की समाज हे धस असेल किंवा जरांगे पाटील यांना सन्मान पारडं हे जे दुसरं कुठेतरी सन्मान करण्याचा प्रयत्न करताय, मात्र स्वतः जरांगे पाटील हे धसांवरती नाराज आहे, ते नाराजी व्यक्त करताय.
आता जरांगे पाटील हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडे काय इनपुट आलेले त्यावर ते बोलले असतील. ते इनपुट आमच्याकडे नाही ना, त्याच्यामुळे मी जास्त डिटेलमध्ये बोलू शकत नाही. जरांगे पाटील इनपुट आले ना म्हणून ते बोलले असतील इनपुटमुळं, त्यामुळे आम्ही काय
म्हणजे राजकीय भेट निघली तर
मी काय म्हटलं, जरांगे पाटलाकडे इनपुट आल्याशिवाय ते बोलत नाही, त्यांच्याकडे इनपुट असतील म्हणून ते बोलले असतील.
हां बरं,
आमचं जरांगे पाटला स्टेटमेंट समर्थन आहे.
जरांगे पाटलाचे दोघांच्याही तुम्हाला
हो, मी देऊ, तुम्ही नीट समजून घ्या. दोन पार्ट आहे, त्यांची राजकीय भेट हा वेगळा पार्ट आहे, तब्येतीची विचारपूस हा वेगळा पार्ट आहे. तेच सुरेश धस काय म्हणताय की मी त्यांना फाशी देईपर्यंत शांत बसणार नाही. That's all.
बरं, मग हां ते दुसरं हे बी माझा प्रश्न असतो की त्यांनी सगळ्या व्यक्ती अशा काही या घटना संबंधित वाटत नाही का तुम्हाला सर?
त्यासोबत आहे आम्ही त्या स्टेटमेंटसाठी. अहो, हे राजकारण नाही आहे, हे राजकारणच काम आहे संभ्रमित करा समाजाला.
कोण करतंय राजकारण? कोण करतंय?
हे बावनकुळे साहेबांनीच केलं, कोणी केलं
बावनकुळे साहेबांनी सगळं केलंय, म्हणजे धसाची फसवणूक केली आहे.
मग काय? बावनकुळे येस, धसाची फसवणूक केली.
नक्कीच आपण जर पाहिलं या ठिकाणी आता स्वतःच या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे जे आहे यांनीच धसाची फसवणूक केली असंच मराठा बांधवांकडे याकडून सांगलं जातं. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे, कारण की नेमकं आता ह्या वादाला नेमकं कुठं पूर्णविराम येईल हे देखील तेवढंच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगर.